नमस्कार मंडळी, चला तर खूप दिवसापासून मी व्हिडिओ टाकलेला नव्हता, कारण तब्येत बरी नव्हती त्यामुळे. तर चला आज आपण बनवतो एकदम झटपट तयार होणारे नवरात्र स्पेशल मस्त उपवासाचे शेंगदाणा तिळगुळाचे लाडू. करायला अगदी सोपे आहेत, खायला अगदी भन्नाट आहेत, एकदम खुसखुशीत तयार होतात आणि कमी वेळेमध्ये बनवून तयार होतात. खूप मस्त लागतात हे लाडू, नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा. अगदी महिना 2 महिने हे लाडू सहज टिकतात. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही महिना 2 महिने हे लाडू खाऊ शकता. खूप मस्त लाडू तयार होतात. चला तर अजिबात वेळ न घालवता आपण लगेचच नवरात्री स्पेशल मस्त खमंग खुसखुशीत असे चवदार चविष्ट लाडू बनवायला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी तीळ घेतलेले आहे, जे गावरान तीळ असते ना ते घेतलेले आहेत. शक्यतो पांढरे किंवा असे गावरान पद्धतीचे तीळ घ्यायचे आहेत, काळे तीळ अजिबात वापरायचे नाही. तर ही स्वच्छ निवडून घेतलेले. त्यानंतर इथे त्याच वाटीने 2 वाट्या शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे 2 वाटी तर 1 वाटी तीळ घ्यायचे आहेत. तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. आता गॅस हा मीडियम करायचा किंवा कमी करायचा आणि शेंगदाणे मस्त खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गॅस फुल अजिबात करायचा नाही, नाहीतर शेंगदाणे आतमध्ये कच्चे राहतात, वरून लालसर होतात, काळे होतात आणि कडवट देखील लागतात आणि जास्त दिवससुद्धा टिकत नाही. त्यामुळे गॅस हा कमीच करायचा आणि खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाले की शेंगदाणे एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करायचे आहेत. तर बघू शकता शेंगदाण्याचा रंग अगदी बदललेला आहे आणि मस्त वरून असे उललेले आहेत किंवा फुलले गेलेले आहेत, म्हणजे शेंगदाणे मस्त खरपूस भाजले गेलेले आहेत. गॅस कमी करून भाजला की शेंगदाणे अगदी मस्त भाजले जातात. आता शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर तीळसुद्धा आपण कमी गॅस ठेवूनच मस्त असे खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर माझी आई दर नवरात्रामध्ये हे लाडू बनवते आणि खूप मस्त लाडू हे तयार होतात. उपवासाच्या दिवशी तुम्ही हा लाडू जर सकाळी खाल्ला तर दिवसभर तुम्हाला एनर्जी राहील, इतका मस्त आणि पौष्टिक हा लाडू तयार होतो. चला तर शेंगदाणे काढून घेतले. आता शेंगदाणे थंड होत आहे तोपर्यंत तीळसुद्धा भाजून घेऊयात. तर अगदी मस्त आणि पौष्टिक लागतात. मुलांनासुद्धा तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये लाडू देऊ शकता. तीळसुद्धा भाजलेले आहेत तोपर्यंत इथे मी गूळ घेतलेला आहे. तर आता 2 वाटी शेंगदाणे होते तर 2 वाटीच आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. तर हा गूळ थोडासा गोड असल्या कारणाने मी 2च वाट्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही 2.5 वाट्या किंवा 3 वाट्या घेतलात तरी देखील चालणार आहे. शक्यतो 2 किंवा 2.5 वाटीच इथे गूळ वापरायचा आहे. चला तर तीळ भाजून झालेले आहे, तीळसुद्धा काढून घेतले. शेंगदाण्याचे सालं जेवढे काढता येईल तेवढे काढून घ्यायचे आहेत. तर मी अर्धवटच काढलेले आहे, निम्म्या शेंगदाण्याचे काढले आणि निम्मे तसेच ठेवलेले आहेत. तीळसुद्धा भाजून झालेले आहेत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे अगोदर बारीक करून घेऊयात. तर तीळ बघू शकता मस्त रंग आलेला आहे तिळाला सुद्धा, अगदी खरपूस भाजले गेलेले आहेत. आता शेंगदाणे आपला बारीक करून घ्यायचे आहे, जास्त बारीक पावडरसुद्धा करू नका. तर दाखवते मी तुम्हाला या पद्धतीचेच करायचे आहे, जास्त ठोसर किंवा जाडसर पण नको आहे आणि जास्त बारीक पण नको आहेत.
चला तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं चालू बंद करून मिक्सर म्हणजे मस्त असे शेंगदाणे वाटून तयार होतात. चला शेंगदाणे बघू शकता या पद्धतीचे वाटून घेतलेले आहेत. मी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे 2 वाट्या शेंगदाण्यासाठी आणि तीळसुद्धा आपण घेतलेले आहेत. तर तिळीचं मिश्रण जे बारीक करतो ना तेव्हा अगदी कमी असतं, त्यामुळे 2 वाट्या भरपूर होतं. बघू शकता या पद्धतीचे शेंगदाणे इथे बारीक करून घेतलेले आहेत. तर सगळे शेंगदाणे याच पद्धतीने बारीक करून घेऊयात आणि तीळसुद्धा याच पद्धतीने बारीक करायचे आहेत. तर या शेंगदाण्याच्या लाडूमध्ये तीळ घातले तर अगदी मस्त हे चविष्ट लाडू तयार होतात. अगदी 2 ते 3 महिने हे लाडू सहज टिकतात. तर बघू शकता अशा पद्धतीची पूड तयार झालेली आहे तिळाची सुद्धा. आता सगळं मिश्रण एकत्र करायचं, एकजीव करायचं आणि छान आपण याचे लाडू बनवणार आहोत. तर लाडू अगदीच पौष्टिक होण्यासाठी आणि मुलांचं वजन जर कमी असेल तर वजन वाढण्यासाठी यामध्ये आपण साजूक तूप घालणार आहोत. घरगुती पद्धतीचं साजूक तूप यामध्ये 2 ते 3 चमचे घालून घ्यायचं आहे. तर मी आता वितळून घेणार आहे तूप आणि ते सुद्धा यामध्ये ॲड करणार आहे. आता सगळं मिश्रण अगोदर मिक्स करायचं, म्हणजे गुळामध्ये थोडेसे खडे असतील तर ते सुद्धा फोडून घ्यायचे हाताने अशा पद्धतीने. नक्की बनवून बघा, ह्या नवरात्रीमध्ये 9 दिवस तुमचा उपवाससुद्धा अगदी मस्त होईल आणि भूकसुद्धा कमी लागते. ह्या लाडवामुळे अगदी पौष्टिक हे लाडू तयार होतात, अगदी चविष्ट बनतात. सकाळी एक लाडू खाल्ला तर दिवसभर तुम्हाला एनर्जी राहील, इतके मस्त हे लाडू लागतात. चला तर सगळे लाडू मस्त चुरून घेऊयात आपण. गूळसुद्धा थोडासा खडे आहेत ना ते सुद्धा फोडून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही इथे थोडंसं वाढवू शकता किंवा कमी हवं असेल तर थोडं कमी देखील करू शकता, परंतु 2 वाट्या गूळ अगदी परफेक्ट आहे, 2 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तिळासाठी. तर अगदीच तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही 2.5 वाटी गूळ किंवा 3 वाट्या गूळ घेतला तरी देखील चालणार आहे. चला तर सगळं मिश्रण मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. तर खूप मस्त पौष्टिक लाडू तयार होतात. सकाळच्या टिफिनसाठी मुलांच्या तुम्ही नक्कीच देऊ शकता, शॉर्ट टिफिनसाठी तुम्ही देऊ शकता किंवा सकाळी खायलासुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता. अगदी मस्त पोटभरीचा आणि पौष्टिक असा नाश्ता तयार होतो. चला तर यामध्ये 2-3 चमचे मी तूप टाकून घेतलेला आहे. तूप टाकायची गरजसुद्धा भासत नाही, परंतु अगदी पौष्टिक हवे आहेत आणि स्वादसुद्धा छान हवा असेल तर तूप नक्कीच टाका. चला तर इथे तूप टाकून घेतलं, सगळं छान मिक्स करायचं आणि लगेच लाडू बनवायला घ्यायचे. हे लाडू सहज असे वळले जातात किंवा सहज बनले जातात. तर गूळ थोडासा पातळसर किंवा असं चिकटसर होता, त्यामुळे हे लाडूसुद्धा सहज बनले जातात. जर तुम्ही पावडर वापरणार असाल गुळाची तर तुम्ही इथे तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त टाकलं तरी देखील चालणार आहे. चला तर सगळं मिश्रण छान एकजीव करायचा आणि मस्त याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता सहज लाडू इथे वळला गेलेला आहे. तर सगळे लाडू आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. अगदी मस्त आणि पौष्टिक हे लाडू तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळेमध्ये आणि मस्त महिना 2 महिने टिकणारे हे लाडू तयार होतात.
मुलांना देऊ शकता, तुम्ही सुद्धा खाऊ शकता. आणि एक लाडू जर खाल्ला तर नक्कीच तुमचं पोट भरणार आहे आणि अगदी तोंडसुद्धा मस्त गोड होणार आहे. तर नवरात्रीच्या उपवासासाठी नक्कीच बनवा तुम्ही अशा पद्धतीचे लाडू आणि 9 दिवस मस्त आरामात हे लाडू एन्जॉय करा. चला तर लाडू तर बनवून तयार झालेला आहे आणि अजून एक तुम्हाला लाडू बनवून दाखवते. सहज लाडू बनले जात आहेत. तर 15 दिवस झाले माझा एकही व्हिडिओ नव्हता, कारण तब्येत ठीक नसल्या कारणाने मी एकही व्हिडिओ म्हणजे अपलोड केलेला नव्हता. तर म्हटलं चला आता तब्येत पण ठीक आहे आणि तुमच्यासोबत आता नवरात्रीचे भरपूर फराळाचे रेसिपी शेअर करायचे आहेत. तर म्हटलं चला लाडूपासूनच आपण सुरुवात करूयात. तर बघू शकता मस्त इथे दुसराही लाडू तयार झालेला आहे. सगळे लाडू याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही लाडवांची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर बघू शकता सगळे लाडू मस्त बनवून तयार झाले. आता एका हवाबंद डब्यामध्ये हे अगदी 2 ते 3 महिने सहज टिकतात. चला तर लाडू तर बनवून झाले. बघू शकता काय मस्त एकसारखे लाडू दिसत आहे, रंगसुद्धा छान आलेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतले, नंतर डब्यामध्ये भरून ठेवणार आहेत. तर किती मस्त दिसत आहे ना हे लाडू. तर नक्की बनवून बघा तुम्ही या नवरात्रीमध्ये उपवासाचा लाडू आणि कसा झाला ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग आता डब्यामध्ये भरून ठेवते आणि अगदी 9 दिवस मस्त हे लाडू टिकतात. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.